संगणक शिकता शिकता कमवा योजनेच्या लाभार्थीकडून नातलगांना वस्त्ररूपी भेट. शिवजयंतीचे औचित्य साधत जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या एका शासकीय परंतु अनौपचारिक कार्यक्रमास उत्साह, अभिमान आणि आनंदाश्रू यांची अशा संमिश्र भावनांची झालर निर्माण झालेला कार्यक्रम. निमित्त होते जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली सरसेनापती वीर बाजी पासलकर सारथी संगणक शिकता शिकता कमवा योजनेच्या लाभार्थ्यांच्या मेळाव्याचे. सरसेनापती वीर बाजी पासलकर सारथी संगणक शिकता शिकता कमवा योजनेच्या लाभार्थ्यांनी आपल्या पहिल्या कमाईतून आपल्या नातलग जीवलगांना वस्त्ररूपी भेट दिली. यामध्ये कोणी आईवडिलांना, कोणी सासूंना, कोणी सासरे, कोणी जाऊंना तर काही जणांनी गुरूंना भेट दिली. आज आपल्या भावनांना या सर्वांनी वाट मोकळी करून देऊन सारथी संस्थेचे आभार व्यक्त केले. सांगलीच्या जिल्हाधिकारीपदी नुकतेच रुजू झालेले अशोक काकडे हे यापूर्वी सारथी संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कामकाज पाहत होते. त्यामुळे या कार्यक्रमात अनौपचारिकता व आत्मीयता दिसून आली. कौशल्य प्रशिक्षणाचा लाभ घेताना कुणाच्या सासूकडून सुनेला प्रोत्साहन मिळाले, कुणाला सासऱ्यांच्याकडून प्रोत्साहन मिळत सासऱ्यांनी रोज सुनेला गाडीवरून प्रशिक्षण केंद्रापर्यंत सोडले. यावेळी एका रिक्षाचालकाने माझी मुलगी माझा अभिमान, तिच्यासाठी काय पण असे भावनिक उद्गार यावेळी काढले. यामधील अनेक लाभार्थी प्रशिक्षण यशस्वी करून कुठेतरी नोकरी करताना दिसून आले. ते स्वतःच्या पायावरती उभा राहून आपल्या घरच्यांना हातभार लावतात. मुलांच्या भावना व्यक्त करताना पालकांनीही भावनिक ओलावा प्रदर्शित होताना दिसून आला. सारथी म्हणजे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्थेकडून छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमात सांगली जिल्ह्यातील 3000हून अधिक लाभार्थी प्रशिक्षण घेत आहेत. त्यातील काही लाभार्थ्यांनी स्वकमाई देखील सुरू केलेली आहे. त्या अंतर्गत सरसेनापती वीर बाजी पासलकर सारथी संगणक शिकता शिकता कमवा योजनेच्या मिरज तालुक्यातील लाभार्थ्यांचा मेळावा जिल्हा नियोजन समिती सभागृहात संपन्न झाला.
या कार्यक्रमावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती डोळमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर स्वाती देशमुख पाटील, जिल्हा निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, समित कदम, विलास देसाई, संजय कदम, जिल्हा समन्वय अधिकारी परिमल पाटील यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी यांनी सरसेनापती वीर बाजी पासलकर सारथी संगणक शिकता शिकता कमवा योजनेतून राज्यातील 85,000 तर सांगली जिल्ह्यातील 3,000हून अधिक लाभार्थी प्रशिक्षण घेत आहेत. त्यांना 9 महिने दररोज 2 तास संगणक प्रशिक्षण दिले जाते. त्यांची ऑनलाईन उपस्थिती पालकांनाही कळवले जाते. यावेळी सर्वांनी आपले आई वडील, सासू सासरे यांचे काळजी घेण्याचे संस्कार जोपासावे असे आपुलकीचा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. तसेच त्यांनी प्रत्येक लाभार्थीची आपुलकीने विचारपूस देखील केली. सारथी व महाराष्ट्र ज्ञान महामंडळ MKCL यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. प्रारंभी राज्यगीत गायन करण्यात आले. त्यानंतर शिवजयंतीनिमित्त शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मान्यवरांनी पुष्पहार घालून वंदन केले.
मी आता सध्या एक कपड्याच्या दुकानात बिलिंगचं काम करते.
तालुका समन्वयक देवकुळे यांनी सारथी संस्थेच्या विविध योजनांची माहिती मान्यवरांना करून दिली.
मला मंगेश कॉम्प्युटर सर मॅडम आणि सरांनी खूप प्रोत्साहन दिलं की मी जॉब करावा हा.
शिवजयंतीचे औचित्य साधून सांगली जिल्ह्यातील 10ही तालुक्यात अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले.
त्यामधून मी जे काही कमवलेले होते त्यामधून मी मम्मी पप्पांना माझी गिफ्ट घेतलेली आहे. बुधगाव येथून आलेले आहे. ह्या कोर्स खूप फायदेशीर आहे.
सारथीचे जिल्हा समन्वयक अधिकारी परिमल पाटील यांनी स्वागत केले.
स्पोकन इंग्लिश वगैरे त्याच्यातून बोलायला म्हणजे आपल्याला सोपं जातं आहे.
शेवटी यशाची गुरुकिल्ली ही सारथी संस्थेची माहिती देणारी लघुचित्रफीत दाखवण्यात आली.
आणि मी ह्यातून ऑनलाईन फॉर्म भरायचे, जसं की सर म्हणले तसंच लाडक्या बहिणीचे फॉर्म, ई श्रम, आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड वगैरे असं आमच्या आसपासच्या सगळ्या लोकांना काढून दिलं.
या कार्यक्रमाचे आभार देवकुळे यांनी मानले.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती आहे. या जयंतीचं औचित्य साधून राज्य शासनाच्या सारथी या संस्थेचं व राज्य शासनाच्या MKCL या संस्थेच्या वतीने Chhatrapati Sambhaji Maharaj Sarathi digital employment enhancement programme CSMS DEEP व श्री वीर बाजी पासलकर संगणक शिकता शिकता कमवा योजना अंतर्गत आज सांगली शहरातील ज्या विद्यार्थ्यांनी संगणकीय प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या शिकता शिकता कमवा या योजनेमध्ये थोडेफार पैसे कमवलेत, त्या सर्व विद्यार्थ्यांनी आज आपल्या आईला किंवा आपल्या वडिलांना, काही जणांनी आपल्या सासूला, सासऱ्यांना, काही जणींनी आपल्या जावेंना आणि तसेच काही मुलांनी आपल्या घरातील इतर व्यक्तींना आणि गुरुजनांना आज आईसाठी साडी, वडिलांसाठी शर्ट पॅन्ट असे वस्तू दिल्या आणि या कृतज्ञपोटी दिलेल्या आहेत. एका महिलेने तर सांगितलं की मी क्लासला गेल्यानंतर माझी मुलं ही माझ्या सासऱ्यांकडे असतात आणि त्याच्यामुळे मी कृतज्ञपोटी त्यांना शर्ट पॅन्ट पीस देत आहे. हा संस्काराची लागण आज आपल्याला समाजामध्ये खूप चांगली झालेली दिसते. हा संस्कारातून ही मुलं स्वतःच्या पायावर उभं राहत आहेत हे पाहताना सुद्धा खूप आनंद होत आहे. आजच्या शिवजयंतीच्या दिवशी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज सारथी MKCL व महाराष्ट्र शासनाच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याला हे सर्वजण जे उपस्थित होते ते भरभरून बोलले आणि काही आई वडिलांच्या डोळ्यात इतकं पाणी आलं की त्यांना शब्दही फुटत नव्हते. मी या निमित्ताने असं आवाहन करतो की सारथी संस्थेची ज्या योजना आहेत त्याचबरोबर बार्टी संस्थेच्या, टार्टी संस्थेच्या, महाज्योती संस्थेच्या आणि अमृत संस्थेच्या ज्या सर्व योजना आहेत त्याचा सर्व सांगलीतील सर्व नागरिकांनी, लोकांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व रोजगार व स्वयंरोजगाराच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी या योजनेचा पुरेपूर उपयोग करावा असं आजच्या दिवशी मी सर्वांना आवाहन करतो.